आपल्या मातृभाषेचा प्रत्येकालाच अभिमान असतो. वैयक्तिकरित्या मला मराठी चित्रपटांची खूप आवड आहे. तुम्हालाही मराठी चित्रपटांची आवड आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. मराठी चित्रपटसृष्टीतील कित्येक सिनेमे असे आहेत की जे अजरामर आहेत. हे चित्रपट तुम्ही कधीही आणि कितीही वेळा पाहिले तर तुम्हाला कधीच कंटाळा येणार नाही. आम्ही तुम्हाला अशाच 5 मराठी चित्रपटांबद्दल सांगणार आहोत जे तुम्ही कधीही पाहू शकता. हे चित्रपट तुम्हाला नक्की आवडतील. नंबर 1, महाराष्ट्र शाहीर. महाराष्ट्रीय गायक, नाटककार, लोकनाट्य निर्माते आणि दिग्दर्शक शाहीर साबळे यांच्या जीवनावर आधारित हा cinema आहे. हा चित्रपट केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलाय. आईपासून लपत गात असलेलं गाणं, पुढे आजीचा धाक, नंतर मुंबईत गिरणी कामगार म्हणून झालेली ओढाताण, अशा अनेक गोष्टींना cinema स्पर्श करतो. शाहिरांचा जुना काळ पुन्हा अनुभवण्यासाठी महाराष्ट्र शाहीर cinema एकदा पाहायला हरकत नाही. प्राईम व्हिडिओवर हा चित्रपट तुम्ही पाहू शकता. नंबर 2, बालगंधर्व. नारायण श्रीपाद राजहंस उर्फ बालगंधर्व यांच्यावर आधारित हा cinema. रंगभूमीवर स्त्रिया अभिनय करत नसतानाच्या काळात आपल्या हुबेहूब रंगवलेल्या स्त्री भूमिकांमुळे बालगंधर्वांनी मोठी लोकप्रियता मिळवली. तर बाळ गंगाधर टिळक आणि बालगंधर्व यांचा संबंध कसा, त्यांच्या आयुष्यात किती चढ उतार आले, त्यातून ते कसे सावरले? बालगंधर्वांनी आपल्या भूमिका साकारून संगीत नाटक आणि नाट्य संगीत हे कला प्रकार मध्यमवर्गीय महाराष्ट्रीय कुटुंबांमध्ये कसे लोकप्रिय केले? जेव्हा संगीत नाटक परंपरेला उतरती कळा लागली तेव्हा बालगंधर्वांनी या परंपरेला कसं वाचवलं, हे सगळं रवींद्र जाधव दिग्दर्शित नितीन देसाई निर्मित बालगंधर्व या सिनेमात उत्तमरित्या चित्रित केलंय. तर कलाकारांचा कसलेला अभिनय, भरगच्च दागिने, उत्तम शालू या सर्वांहून सुंदर असं बालगंधर्व साकारलेले सुबोध भावे, या सगळ्यांचं कौतुक करायला शब्द सुद्धा कमी पडावे इतकी सुंदर अनुभूती देणारा हा चित्रपट प्राईम व्हिडिओवर नक्की बघा. नंबर 3, नटसम्राट. असा नट होणे नाही हा कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या नटसम्राट या नाटकावर आधारित चित्रपट आहे. या चित्रपटात रंगमंचावरील अभिनेत्याचे कौटुंबिक जीवन दाखवण्यात आलंय. एक कलाकार जो अभिनयातून निवृत्त होतो पण मनाने निवृत्त झालेला नाही, तो नाटकात रमलेला असतो. या गोष्टीचा त्याच्यावर आणि सभोवतालच्या लोकांवर कसा परिणाम होतो. 40 वर्षे रंगभूमीवर असंख्य मानसन्मान भोगलेला हा नटसम्राट वैयक्तिक जीवनात कसा असहाय्य होतो, कसा त्याचा अस्त होतो, याची चटका लावून जाणारी कथा म्हणजे नटसम्राट. नाना पाटेकर, विक्रम गोखले यांनी सुंदर अभिनय केलाय. आवर्जून पाहण्यासारखा हा चित्रपट आहे. नंबर 4, कट्यार काळजात घुसली. मराठी भाषेतील एक महाकाव्य संगीतमय नाटक चित्रपट आहे. मराठी नाट्य संगीताच्या इतिहासात कट्यारचं स्थान ध्रुवासारखं अढळ आहे. कलाकारांचा मनाला भिडणारा अभिनय, त्यात उत्कृष्ट निर्मिती मूल्यांची जोड आणि प्रेक्षकांनी भरभरून दिलेला प्रतिसाद. जर तुम्ही हा cinema पाहिला नसेल तर नक्की बघा. ZEE5 वर हा चित्रपट उपलब्ध आहे. नंबर 5, नटरंग. या चित्रपटात चाकोरी बाहेर विचार करणाऱ्या एका सृजनशील माणसाची संघर्ष कथा मांडलेली आहे. एक तरुण पैलवान गुणवंतराव कागलकर उर्फ गुना याला तमाशामध्ये राजाची मध्यवर्ती भूमिका करायची मनापासून इच्छा असते. ती न मिळाल्याने तो आपलं स्वप्न कसं पूर्ण करतो, कलेवर प्रेम असणारा पैलवान आव्हानांना आणि समाजाला सुद्धा कसं तोंड देतो हे बघणं फार महत्वाचं.
यासोबतच या सिनेमाची कथा, अभिनय आणि गाणी सगळंच अप्रतिम. मनाला भिडणारा हा चित्रपट ZEE5 वर आहे, तेव्हा नक्की बघा. या सगळ्या चित्रपटांमध्ये कथानक आणि दिग्दर्शन दोन्ही उत्तम जमून आलंय, तर अभिनयात कलाकारांनी आपली पकड सोडलेली नाही. तर हे 5 मस्ट वॉच मूवी नक्की बघा. कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वशिला पेजला फॉलो करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.